मैं ये कहना चाहूँगा कि योगेश दादा जी के बारे में जो भी सुना है बहुत ही अच्छा है और आज आज योगेश दादा जी का जन्मदिन है। अगली बार हम जब भी आएंगे तब या तो वो विधायक होंगे या फिर बड़े नगर सेवक होंगे, ऐसी मेरी बहुत बहुत दिली इच्छा है। और इस ये शुभकामनाएं मैं इसलिए देने का आया हूँ। बड़े माता हैं मेरे, इनके जो ससुर जी है उनको मैं पिता समान मानता हूँ और जो इनकी वाइफ है वो मेरी बड़ी दीदी जैसी है। तो आज इस मौके पर तो मुझे आना ही था और इतने लोगों के बीच में इतना उत्साह है तो बहुत ही अच्छी बात है ये। और आगे वाले दिनों में आप बहुत बहुत तरक्की करेंगे ऐसा मुझे पूरा विश्वास
जैसे आपने कहा गया कि अभी योगी इस पे एक आंध्रा में कैसा जन्मदिन देना चाहेंगे?
है। मैं इसमें यही कहना चाहूँगा,
आंध्रा तमिलनाडु में बोलिए।
आंध्रा में नहीं तमिलनाडु में। मैं तमिलनाडु का वैसे नहीं हूँ और वैसे मैं मध्य प्रदेश के महाराष्ट्र का भी नहीं हूँ, मैं हूँ मध्य प्रदेश का।
अच्छा।
मध्य प्रदेश के इंदौर शहर से बिलोंग करता हूँ, मैं उधर का मराठी हूँ, लेकिन यहाँ पर आकर जो मैंने सीखा है वो बहुत कुछ then Maharashtra की है, इसलिए महाराष्ट्र मेरे लिए बहुत गौरव का विषय है, बहुत गौरव का प्रदेश है। और रही बात तमिलनाडु की, तो एक कलाकार को किसी भी चीज़ में ढलना बहुत ज़रूरी होता है। शायद मेरे लिए चुनौती थी और मैंने वो की है। अभी कितना लोगों को पसंद आई है वो उसका रिजल्ट है।
ठीक।
Thank you sir. बोलो नहीं तो सांसद बोलो।
सर्वात पहिला की उद्या गुढीपाडवा आहे, सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू नववर्ष उद्यापासून सुरू होत आहे आणि खरोखर तमाम देशवासीय हिंदूवासियांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
आजपासून झालं.
त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशी रमजान ईद आहे. माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे बघाल की आज एकोणतीस मार्च आणि गेले कित्येक वर्षापासून एकोणतीस मार्च हा माझा जन्मदिवस इथे कार्यकर्त्यांच्या मार्फत साजरा करण्यात येतो. माझी धर्मपत्नी स्थानिक नगरसेविका माधुरी भोईर ती माझा वाढदिवस साजरा करते आणि मी तिचा वाढदिवस साजरा करतो. अशा पद्धतीने आम्ही आमचे वाढदिवस दोघांचे हे पब्लिकमध्ये, लोकांमध्ये, लोकसेवेमध्ये आणि लोकांच्या प्रेमाखातर आम्ही हे सगळे वाढदिवस करतो. कित्येक लोक आम्हाला out of Mumbai, out of foreign कंट्रीसाठी पण टूरच्या यानं पॅकेज दिलेले आहेत. पण लोकांमध्ये त्या दिवशी आपण नसलो तर लोकांचं हिरमोड होऊ नये ह्या कारणास्तव आपण आहे ना हा वाढदिवस आज त्यांच्याबरोबर आपण साजरा करतो. लोकांचं प्रेम, उत्साह गेले कित्येक वर्ष आता तुम्ही बघत असाल दोन हजार बावीस नंतर आता तीन वर्ष, सव्वा तीन वर्ष होऊन गेले नगरसेवक पद नसताना पण लोकांचं एवढं प्रेम आमच्या प्रती आहे. ही ईश्वराचीच देण आहे आणि त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून आमच्याबरोबर त्यांचे आशीर्वाद पाठीशी आहेत. मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेन त्यांचं प्रेम, आशीर्वाद हे कायम असंच असू दे आणि माझ्याकडनं किंवा माझ्या पत्नीकडनं चुकूनही कुठचीही चूक त्यांच्या बाबतीमध्ये होऊ नये एवढी आम्हाला तरी सद्बुद्धी दे, एवढी विनंती करतो. जय हिंद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याचे उपविभाग प्रमुख, माजी नगरसेवक, माजी प्रभाग समिती अध्यक्ष सन्माननीय योगेशजी भोईर, आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण पाहिलं असेल, शुभेच्छा देण्यासाठी सात आठ वाजल्यापासून लोक मोठ्या गर्दीने येत आहेत आणि त्या माध्यमातून त्यांचा लोकांचं प्रेम किती त्यांच्यावर आहे, जे ते कामं लोकांची करतात हेच ते प्रेम आहे. आणि मी त्यांना आज वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे इलेक्शन झाल्या लागल्या की मला माधुरी भोईर, योगेशजी भोईर कोणी उमेदवार असेल तर नक्कीच या पंचवीस नंबरमध्ये ते निवडून येणारच. आणि उद्या पाडवा आहे आणि म्हणून सर्वांना पाडवाच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर एकतीस तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आपण असंच मीडियाने आमच्यावर प्रेम ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहा ते पंधरा वर्ष आज आम्ही लोक वॉर्डमध्ये काम करतो आणि हे लोकांचं प्रेम आहे जे लोक इथे येत आहेत.
इंटरव्ह्यू I R C साहेबांचा झालेला आहे. आता सर्वांनी योगेश दादांना शुभेच्छा देण्यासाठी थोडं लाईन मध्ये यायचंय.
फक्त ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की या लोकांचं प्रेम हे असंच आमच्यावरती राहू द्या.
या ठिकाणी मान्यवर दिनेश हुंदाळे साहेब, आमचा कणखर असे उपशाखा प्रमुख, यांची उपस्थिती लाभलेली आहे.
येणाऱ्या काळामध्ये आम्ही निवडणुकीची वाट बघतोय, कधी निवडणुका होतात, पण जेव्हा पण होतील त्यावेळेला पुन्हा इथे आम्ही नगरसेवक म्हणून पुन्हा इथून निवडून येऊ.
संजय सावंत, शिवनेरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, तसेच शिवाजी साबळे, शिवनेरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी शुभेच्छा देण्यासाठी आलेलं आहे. त्यांचं मनापासून स्वागत.
तुम्हाला कसा वाट?
गेली लगभग दहा ते पंधरा वर्ष ज्या वेळेला योगेश भोईर पहिला नगरसेवक होते, त्यांनी पाच वर्ष काम केलं म्हणून मला लोकांनी निवडून दिलं. मी नवीन होती, माझा चेहरा नवीन होता, पण योगेश भोईरचं लोकांवरती प्रेम एवढं होतं आणि प्रेम एवढे त्यांची चाहते एवढे होते की त्या लोकांनी मला निवडून दिलं. आणि गेली आता लगभग मला वाटतं तेरा पंधरा वर्ष होत आली, अजून कॉर्पोरेशन काय घ्यायचं नक्की दिसत नाहीये. तरी पण मी एवढंच आज सांगेन की कॉर्पोरेशन कधीही होऊ दे, इकडून पुन्हा भोईर हे निवडून येणार.